वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा माजी सभापती संजय साबळे यांच्या घरी सांत्वन भेट दिली आहे. संजय साबळे यांच्या मातोश्री सोनुबाई भरत साबळे अल्पशा आजाराने यांचा निधन झालं होतं. साबळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांना त्या दुःखात युवा नेते सुजात आंबेडकर यांनी धीर दिला आहे आणि कुटुंबियाचे सांत्वन केले आहे. दरम्यान या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर, माजी सभापती संजय साबळे, शहराध्यक्ष अविनाश शिंदे, नाशिक शहर महासचिव संदीप काकळीज, राज्य सदस्य चेतन गांगुर्डे, युवा नाशिक शहराध्यक्ष रवी पगारे, सम्यक विद्यार्थी अध्यक्ष मिहीर गजबे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष सुनील साळवेसह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.